नमस्कार, तुमचं सुरेखा रेसिपी चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण वडापाव ही रेसिपी करणार आहोत. तर आता आपण सुरुवात करूया. मी 7-8 बटाटे उकडून घेतले आहेत, ते आता बारीक करून घेऊया. त्यानंतर एका भांड्यात 1.5 वाटी बेसन पीठ आणि चिमूटभर खायचा सोडा घेतला आहे. आपण लागेल तसे पाणी थोडे घेऊन पीठ मिक्स करून घेऊया. हे जास्त घट्टही नको व जास्त पातळही नको. नंतर एका मिक्सरच्या भांड्यात थोड्या मिरच्या आणि थोडा लसूण घेऊन आपण त्याला बारीक करून घेऊया मिक्सरच्या साहाय्याने. नंतर 2-3 कांदे हे कापून घेऊया. हे आपण बारीक कापलेला कांदा, आलं, लसूण, मिरच्यांची भिजवलेले बेसन पीठ व जिरं, मोहरी घेतली आहे. तर पहिल्यांदा आपण गॅसवर तवा ठेवून त्यावर 2-3 पळ्या तेल घेऊन त्यामध्ये आत्ता जिरं, मोहरी टाकूया. त्यानंतर बारीक केलेला कांदा टाकूया. चांगला भाजून घ्यायचा आहे जोपर्यंत त्याला थोडा लालसर रंग येत नाही. नंतर त्यात हळद व आलं, लसूण, मिरची पेस्ट मिक्स करून घेऊन त्यानंतर त्यामध्ये उकडलेले बटाटे मिक्स करून आता त्यामध्ये अर्धा चमचा मीठ टाकून मिक्स करूया. त्यानंतर त्यामध्ये थोडी बारीक कापलेली कोथिंबीर मिक्स करू. आता आपली बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. आता एका कढईत तेल गरम करायला ठेवू जोपर्यंत आपण बटाट्याच्या भाजीचे वडे तयार करत आहोत. आता हे वडे बेसन पिठामध्ये मिक्स करून त्यात गरम तेलामध्ये सोडूया. वडे आता चांगले तळून घ्यायचे आहेत जोपर्यंत त्यांना थोडा लालसर रंग येत नाही. तर आता आपण वडे एका भांड्यात काढून घेऊया. अशाच पद्धतीने सर्व वडे तळून घेऊ. तर आपले वडापाव रेसिपी तयार आहे. ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर व कमेंट करा. चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.